नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली. आता सकाळचे 10:15 वाजले. आज उशिरा केली सुरुवात. आज तिला सुट्टी होती तर टिफिनचं काही टेन्शन नव्हतं. टिफिनचं नव्हतं, मग मी पण थोडे आरामात उठलेत. अगदी यश गेल्यानंतर उठले 6:30ला. यश लवकर जातो, 6च्या अगोदरच गेला आज. तर तो पाणी भरून जर गेला तर मला उठावं नाही लागत, मग मी थोडीशी आरामात उठते दीदी सुट्टी दिवशी. पण त्याने आज पाणी नाही भरलं, लवकर गेला. मग सुट्टी असली तरी आपलं तेच आहे, तर ठीक आहे. म्हणून थोडंसं बाकीचं देवपूजेचं वगैरे कामं करून घेतले लवकर. टिफिन नव्हतं तर उमऱ्याचं पूजन तर होतं सकाळचं रोज. हे बघा आपलं उमऱ्याचं लेपन वगैरे मी सकाळीच करून घेते आणि देवपूजा पण वगैरे झाली सगळी. पण आज पण फुलं नाही. आज जे झाडाला एकच निघालेलं तर सकाळी सूर्यदेवानं जलार्पण केलं तेव्हा सूर्यदेवानं वाहिलं लाल फुल, एकच जास्वंदाचं आलेलं. काल एक सफेद फुल आलेलं, पण काल मी कुठलाच व्हिडिओ नव्हता घेतला, अजिबात एकसुद्धा काल व्हिडिओ नाही घेतला. तर बाकीचे काय काय कामं होते ते करत राहिले. म्हटलं असू दे, कारण व्हिडिओ असले ना तर तयार तर असं वाटतं राहू दे, एका दिवशी नाही घेतलं तरी चालतंय. तर आता तुम्हाला देवपूजा दाखवते. तर हे बघा आज सगळं कलश वगैरे गोमाताला चांगलं स्नान घातलं आहे, देवपूजावरती देव पण स्वच्छ केलेत. खूप लवकर असे काळपट पडतात म्हणून देव स्वच्छ केले. स्वामींना अभिषेक घातला आहे, वस्त्र चेंज झालेत, दूध साखरेचा नैवेद्य, दिवे वगैरे कालच घासले होते. आता साहेबांना बोलले तर बोलले उद्या फुलं आणून देतो. तर अशी झाली आपली देवपूजा. काल मला दळणं वगैरे सगळं करायचं होतं, तर मी मग व्हिडिओच्या नादीच नाही लागली. जे आहे ते कामं करून घेतली, कारण बाहेरून गहू बाजरी काढायची, दळणं करायची, द्यायचं, घरातलं आवरायचं, सगळं कामं होते. आणि काल पाऊस पण खूप चालले होता, सगळ्या घरात कपड्यांचा पसारा वगैरे होतं, स्टँड बिंड लावलेलं. काल पूर्ण दिवस पाऊस चालू होता. आज नाही अजिबात, आता ऊन पडलेलं आहे, पण काल पूर्ण दिवस पाऊस चालू होता. काल दळणं करून आज दळून पण आणले, दोन्ही आहे, बाजरीचं गव्हाचं सगळं दळून आणलं. आता हे पिठं चाळायचे आहेत मला, आता पीठ वगैरे चाळून घेते, नंतर जेवणाला लागते, कारण यासाठी वेगळं बनवून द्यावं लागेल. तो येईल लवकर, लवकर गेला म्हटले लवकर जेवायला येईल. पटापट आता आवरायला घेते. हे बघा झालं पीठ चाळून. आता कमी दळून आणलं, तर 6 किलो आणले ते, तर 6 किलोमध्ये एवढं चाळण निघालं बघा. असं चाळून घेतलं तर वरचा कोंडा निघून जातो, पण आपल्याला म्हणजे कन्फर्म राहतो बाबा यात काही नाही म्हणून. तर असं आता हे लगेच पीठ मळायला पण घेते यातूनच. भाकरी पण करायची आहेत, 2 भाकरी करणार आहेत, तर पीठ थोडंसं कमी घेणार आहेत जरा. आता सध्या तरी मी हे सफेदवालंच मीठ खाते, आपलं सेंधव मीठ थोडंसं आता बंद केलं आहे सध्या. आणि अंदाजाने पाणीच घेते. आता याचा अंदाज आला आहे मला, पहिली व्हायची गडबड. हे एवढ्या पिठाला एक तांब्याला कमी लागतं पाणी. सुरुवातीला एक तर एकदम घट्ट तरी व्हायचं, नाही तर पातळ तरी व्हायचं.
एक मिनिटभराच्या आतमध्येच पीठ भिजून होतं यामध्ये. आता मी फक्त इकडे पिशवी वगैरे चाळून ठेवूपर्यंत तिकडे पीठ झालं. पण खूप पटकन होतं हे काम, खूप भारी आहे. कांदा कापायला आणि पीठ भिजवायला एक नंबर भारी मस्त आहे. चला आता काय बनवायचे ते घेते बनवायला. कढाई ठेवली गरम व्हायला आणि भेंडी अशी कट देऊन घेतले मध्ये, त्यांना प्रत्येक भेंडीला असं मध्ये कापून घेतलेत. हे बघा असं सगळ्या कापून घेतल्या, चांगल्या धुवून सुकवलेल्या कपड्याने पुसून घेतल्या आणि असे कट दिलेत मध्ये. आता त्यासाठी मी इथे काय काय साहित्य घेतलं आहे बघा. लसूण थोडासा चेचून घेतला आणि कोथिंबीर कापली. आता लगेच फोडणी घालणार आहे मी. आणि शेंगदाणा कूट घेतला. आता यात मसाले घालते. हा कूट घेतला इथे, यामध्ये टाकते मी काश्मीरी पावडर, छोटे 2 चमचे काश्मीरी पावडर घातली, छोटे चमचे ती. एक छोटा चमचा धना पावडर घातली आणि आपलं घरचं तिखट आहे हे 1 चमचा भरून घेतले आणि थोडंसं वरती घेतलंय. आणि आज घरचा आपला कांदा खोबऱ्याचा मसाला आहे घरचा, तो 1 चमचा भर घेतलाय मी इथे. आणि जिरा पावडर 1 चमचा, छोटा चमचा जिरा पावडर घेतली. अंदाजाने मीठ आता किती भाजी त्या हिशोबाने मीठ 1 चमचा आणि थोडंसं वरती घेतलं. थोडंसं तेल इथे आणि थोडंसं कढईमध्ये, जेवढं भाजीला टाकणार तेवढं अर्ध इथे घेतलंय आणि अर्ध कढईमध्ये टाकलंय. आता कढईमध्ये मी थोडीशी मोहरी, 1 चमच्याचा अंदाज मोहरी टाकून ठेवते. 1 चमचाभर जिरा घेतले आणि ते हळद घालायची राहिली, थोडीशी हळद घातली ते. ते चांगलं असं मिक्स करून घेते. भेंडीमध्ये भरायचं ते शेंगदाणा कूट वगैरे असं थोडंसं बारीक पाहिजे, असं चांगलं मिक्स करून घेतले मी. आणि शेंगदाणा कूट बारीक असेल ना तर भेंडीमध्ये बरोबर बसतो, जाड असला तर बाहेर बाहेर दिसतो असा. आणि असं प्रत्येक भेंडीमध्ये आता भरून घ्यायचं आहे. कढई सोडणार आहे मी, पण थोडंसं तेल गरम होत आहे अजून. इकडे मोहरी तडतडली, लसूण आणि जिरे टाकून घेते तेलामध्ये. आता इथे लसूण जिरं चांगलं फुलले तेलामध्ये, ही कोथिंबीर पण टाकते. हे बारीक गॅसवर होत आहे तोपर्यंत जेवढी परतली तेवढी जेवढी भरली भेंडी मी तेवढी टाकते आणि राहिलेली पटापट भरून घेते.
सगळी भेंडी मी अशी भरून दाबून टाकली यामध्ये. आणि आता हा कूट जो आहे तो पण वरतून टाकून देते मी यावर. आता भेंडी बरोबर मी हे थोडंसं कोकम टाकून देते. कोकम यामध्ये असं मिक्स होऊन जाणार. आणि आता थोडंसं बारीकच गॅस ठेवलेला आहे, हलवून घेते जरा. तेल खूप पण नाही घातलंय, अर्ध इथे भरताने आणि अर्ध फोडणीमध्ये घातलंय. आता इथे ठेवले झाकण, झाकण ठेवलंय. पण आता इकडच्या गॅसवर ठेवणार आहे. इथं यशला मला भाजी बनवायची आहे, त्याची तयारी करायला घेते. आता भेंडी तिकडच्या साईडला ठेवली, 2 मिनिटभर झाकण ठेवून पुन्हा पुन्हा हलवून देणार आहे. इथे ठेवली कढई, एकदम थोडंसं तेल, थोडीशी मोहरी. मोहरी आता तडतडली चांगली. 1 चमचाभर जिरं घातलंय, लसूण चेचून ठेवलाय. खूप कमी तेल आहे, त्या कमी तेलातच बनवायचं मला. तेलामध्ये कोथिंबीर टाकते. आता कुकरला कांदा आणि टमाटा मी असं बारीक करून घेतला, दोन्ही एकत्रच केले. आता हा चांगला परतून घेते यामध्ये. हे मी तळून पण करते, पण तळून केल्यावर खूपच तेल राहून जातं, मग त्यापेक्षा अशी थोडीशी परतून केलेली बरी. पुन्हा 1 मिनिटभर झाकण ठेवते याच्यावर. आता कांदा परततोय तोपर्यंत मी हे पनीर असं खिसून घेते. याने जे अद्रक किसायचं असते आपलं, त्याने असं खिसून घेते. कांदा टमाटा चांगला परत नाही. खूप थोडीशी हळद, एकदम अर्धा चमचाच धना पावडर, 1 चमचा काश्मीरी पावडर आणि 1 चमच्याला कमी तिखट. यश खूप तिखट नाही खात. आणि पनीरला थोडंसं मीठ असतं म्हणून आपलं जरासं बेतानेच मीठ. यात थोडंसं पाणी घालते, कारण तेल कमी आहे, मग एकदम असे मसाले परतत नाही व्यवस्थित. पनीर असं खिसून ठेवलंय. पनीर भुर्जी झाली तयार. आता हिला काढून घ्यायचंय, पण पहिले भेंडी बघते आता. भुर्जी होईपर्यंत बारीक गॅसवर ठेवलेली आणि 2 वेळा हलवून दिलेत मी. हे बघा, बारीक गॅसवर ठेवली तर अजिबात खाली करपली पण नाही आणि शिजली पण नाही, एकदम बरोबर झाली. थोडा गरम मसाला घातला की चांगली चव येते. जो आपला घरचा काळा मसाला आहे तो टाकते, किंवा एव्हरेस्टचा टाकला तरी चालतोय. भुर्जीला एकदम तेल मसाले कमी म्हणून अशी थोडीशी फिकट रंगावर दिसते. अशी झाली भुर्जी, काढून घेतली. आता भेंडी पण काढते. बघा, बारीक गॅसवर ठेवलेली पण अजिबात खाली करपली नाहीये, जरा पण कडायला नाही लागली. थोडंसं झाकण ठेवून तळल्यापेक्षा थोडीशी अशी कमी तेलातच केली. बघा, तेल नाही राहिलंय. काढून घेते आता.
भेंडी पण झाली अशी तयार. आता चपात्या करायला घेते इथे. हे बघा, आता चपात्या पण झाल्या, भाकरी झाल्या. हे ठेवलेत झाकून. इकडे शेंगदाणा कूट करून घेतला, कूट नव्हता राहिला. आणि आता शेंगदाणे पण संपले, आणायला सांगितले, पण होतं तेवढं कूट बनवून ठेवलं मी. आज आणतील साहेब. कूट एमर्जन्सी कशाला पण लागतो. आणि आता बनवायची इथं कढी. तर दह्याची पिशवी मी काढून घेतली, याच्यामध्ये साईडला ठेवते. आता कढी बनवायसाठी बघा, मिरची, जिरं, अद्रक, थोडंसं लसूण आणि ह्या कोथिंबीरच्या काड्या आणि एक चमचाभर धनं घेतलेत. मागे पण दाखवली मी तुम्हाला, पण आता सगळं जेवण दाखवते म्हणून दाखवले. तर हे सगळं असं मिक्सरला बारीक करून घेते, न पाणी घालता बारीक करून घ्यायचे जरा. या मिरच्या पण कापून ठेवल्या, पण यांचं थोडं नंतर करणार आहे. पहिलं कढी बनवून घेते लवकर. तर कढी बनवायला इथं मी ठेवला टोप आणि इकडे त्या ताई येतील आता म्हणून चहा पण ठेवून दिला की पटकन गॅस थंड होईल. थोडंसं तेल, अंदाजाने एक चमचाभर मोहरी आणि असं हे सगळं मिक्सरला मी असं फिरून घेतलं बघा जाडसर, एकदम बारीक नाही केले, पाणी नाही घातले. दही पण यातच बारीक करायचं आहे मला, म्हणजे जरा फिरून घेतलं की चांगलं होतं एकसारखं. जिरं मी वाटायला पण घातलं, पण एक चमचाभर जिरं, कोथिंबीर कापली आणि कढीपत्ता आपल्या झाडाचा छोटासा आहे पण छान लागतो, असा वास मस्त येतो त्याचा. आता बारीक गॅसवर हे परत आहे. आता इथे मी थोडीशी अर्धा चमचा इथे हळद घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि अर्धा चमचा इथे फोडणीमध्ये टाकते. अंदाजाने दही किती बनवायची कढी तशी. आता मी 2 पळी ते घेतले दही, 2 पळीला हे एक पळी आपलं बेसन घेतले. हे बारीक गॅसवर परत आहे मिक्सरला थोडंसं फिरून घेते. बघा मिक्सरला असं फिरून घेतलं की एकसारखं होतं चांगलं. मीठ नाही घातलं इथे.
तर बारीक गॅस चांगली फोडणी झाली याची तयार. बघा आता एवढी पातळ आहे, पण बेसनमुळे आटून येणार थोडीशी आणि घट्ट होईल. तर एवढी पातळ बस झाली. आता मीठ अजून घातलं नाही इथे, कोकम घालते इथे थोडंसं, थोडं म्हणजे जास्तच टाकते दीदीला आवडतं म्हणून. तर बारीक गॅसवर अशी होऊ दिली, उकळी नाही आली पण अशी झाली ती. तर आता इथे थोडीशी कसुरी मेथी, कसुरी मेथी टाकली तर खूपच चांगली होती कढी. कोण नसेल कुठल्या ताई टाकत तर टाकून बघा, आणि वेगळीच होती बघा. आणि इथे थोडंसं तूप घालते, आपले घरी काढलेलं तूप आहे ते, एक चमचाभर असं तूप घातलंय. अजून मीठ नाही घातलंय मी ते. आज थोडासा गूळ घालणार आहे, दीदी बोली गूळ टाक, तर थोडासा गूळ, हा गावचा गूळ आहे, सासूबाईंनी दिलाय मला. फास्ट गॅसवर अजिबात उकळू नाही दिलीत मी. बघा तुम्हाला अगोदर दाखवले, खूप पातळ होती, आता अशी घट्ट झालीत. यश मध्ये मध्ये येऊन गडबड करतोय. आता इथे अंदाजाने मीठ, कोकमला थोडं मीठ असतंय म्हणून छोटे 2 चमचे टाकलेत मी. आता यापेक्षा उकळू नाही द्यायची. मीठ घातलंय, आता लगेच गॅस बंद, गॅस बंद केलाय. बस एवढं गरममध्ये सगळं मिक्स होऊन जातंय, गूळ पण आणि मीठ पण. आता मला तळायच्या एवढ्या 5-6 मिरच्या, त्यासाठी मी हे थोडंसं बेसन घेतलंय. आता उरलं तर अशी टाकून देईल भाजी, पण आता घेते प्लेटला खाली चिकटलंय. एक चमचाभर मीठ घेतलंय, थोडासा ओवा घेतलाय, हळद थोडीशी अर्ध्या चमच्याला पण कमी, आणि धना पावडर अर्धा चमचाभर घेतले. तिखट कुठलंच नाही घ्यायचंय. थोडंसं पाणी घालून असं घट्टसरच ठेवायचं हे. थोडंसं मीठ कमी वाटत होतं जरासं, आणि मीठ घातलंय थोडंसं. आणि बघा असं घट्टसर मिक्स करून घेतलं. आता भिजत नाही ठेवणार काही नाही. बघा मिरच्यांना मी असे कट देऊन ठेवले, कट दिलेत मध्ये, आणि तेल गरम व्हायला ठेवलं थोडंसं. आतमध्ये पण थोडंसं चिरा दिला तिथं असं पीठ हातानेच हे करायचं बोटाने, म्हणजे कसं आतपर्यंत पण पीठ जातं आणि मस्त तळून पण होते. थोडंसं घट्ट पीठ ठेवलं तर चांगलं मिरचीला लागतंय ते.
अशा एकदम अशा लालसर करून घेतल्या बघा, एकदम लालसर भाजल्यात चांगल्या तेलामध्ये. आता ह्या बाकीच्या पण करून घेते. हे बघा सगळे झालेत अशी भजी तळून, जे मिरच्या आणि राहिलेल्या पिठाचे असे गोल गोल भजी बनवली नरम एकदम अशी बघा अशी छान झाली. आता इथे होते साईडला तेल वगैरे काढून घेते. भाभीला पहिले इथलं रिकामं करून देते, खूप पसारा झाला इथे. तर आता माझं झालं सगळं काम. बोललेली ऊन पडले कपडे बाहेर टाकेल, जसे कपडे घेऊन गेले त्या बाजूला पाऊस आला. वरती आवाज बघा, वरती काम चालू आहे, एवढा आवाज येतोय ना. स्टँड लावलं घरामध्ये आणि इकडेच कपडे टाकले मग सगळे. बाहेर ऊन पडतंय, पाऊस येतोय, वातावरण बघा कसं झालेलं आहे. इथेच मग पंख्याखाली असे सुकून जातात. हे बघा दीदीने यशला बड्डेला काही दिलं नव्हतं ना, तर तिने हे शूज ऑर्डर केलेले, पण यशने काय त्या बॉक्सची हालत केली, कसा फाडलाय कसं काय केलं, घालून बघितले छान आहेत, कलर पण मस्त वाटतोय, आवडले त्याला. त्याने स्वतः पण घेतले आणि दीदीने चांगले ब्रँडचे घेतले, कारण तो आम्हाला सगळ्यांना बड्डेसाठी काय काय करतो, आम्हीच दिलं नव्हतं काही त्याला. मी देत होते दीदीला, तर बोली नको माझ्या पैशाने मी घेते. तर चला बहीण भावांचं प्रेम आहे असं बरं आहे, चांगलं आहे, छान दिसतंय. तर चला ताईंनो, आज फक्त सगळं जेवणाचंच दाखवलं तुम्हाला, 3-4 प्रकार जे काय बनवले तेच दाखवलं, दुसरं काय सकाळी कुठलं रुटीन घेतलं नाही, कारण बाकी सगळं काम आवरून घेतल्यानंतर जेवणाला लागलेले, तर फक्त जेवणाचं दाखवलं आहे. तर चला ताईंनो, आता या व्हिडिओला इथेच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.